C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यात गुटखा माफियांविरुद्ध पोलिसांनी आणखी एक मोठी धडक कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने काल रात्री मेहकर तालुक्यातील समृद्धी महामार्गावरील फरदापूर टोलनाका इथे कारवाई करत तब्बल एक कोटी तेरा लाख रुपयांचा गुटखा आणि दोन ट्रकसह एकूण एक कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत तिघांना अटकही करण्यात आली असून आतापर्यंतची जिल्ह्यातील ही सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. अमरावतीहून मुंबईकडे गुटखा तस्करी होत असल्याची माहिती एलसीबी पथकाला मिळाली होती. यावरून एलसीबीच्या पथकाने फरदापूर टोल नाक्यावर सापळा रचून दोन ट्रक पकडले. त्यात तब्बल एक कोटी तेरा लाख रुपयांचा गुटखा निघाला. या कारवाईत पोलिसांनी मोहम्मद इम्रान मोहम्मद हफीज अचलपूर, अझीम बेग हाफिज बेग अमरावती, एजाज अहमद अजीज अहमद अमरावती या तिघांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. त्यामुळे गुटखा तस्करी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.